Hello friends, welcome to my YouTube channel. आता शिवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये असा काही ट्विस्ट आपल्याला बघायला भेटणार आहे. इकडे शिवा एकदम गॅरेजवर कूल बसलेली असते. पाना गँग शिवाला सगळी समजत असते की अगं शिवा, तिकडे मेहंदी सुरू झाली आहे, तू अशी गप्प बसणार आहे का? इकडे मेहंदी तर सुरू झाली असते आणि नेहा पूर्ण टेन्शनमध्ये असते की हातावर मेहंदी चालू आहे, काय करायचं मी तरी. ही शिवा पण काही करत नाही आहे. आशू पण स्वखुशीने लग्नाला तयार झाला आहे, सगळे काही आनंदात आहे. इकडे संध्याकाळी संगीतासाठी कीर्तीने मस्त गुलाबाची कळी. कीर्तीचा डान्स संपतो तेव्हा संपदाही मागे राहत नाही हां, संपदानेही डान्स बसवलेला असतो. आणि बघतो तर काय, संपदा चक्क शिवाचा पेहराव करून येते. तोच काय तो शिवाचा पेहराव, शिवासारखा ड्रेस, शिवासारखे केस, ती शिवाची स्टाईल. आणि संपदा सगळ्यांसमोर अपुन बोला तू मेरी लैला या गाण्यावर संपदा सगळ्यांसमोर डान्स करते. आशूही शॉक होतो, कीर्तीही शॉक होते, सीताई पण रागाने बघते आणि जोरात ओरडते, संपदा बंद कर हे सगळं. आता बघूया तर काय होतं, शिवा काही करते की आशूलाच लग्नातून उचलून घेऊन जाते. अशाच अपकमिंग ट्विस्टसाठी well please like and subscribe.